आजपासून चौदा दिवसांनी गुरुग्रहाचा होणार अस्त आणि त्यामुळे या राशांच्या नशिबाचे उघडणार टाळे. प्रत्येक कामामध्ये मिळू शकते चांगले यश. मित्रांनो, भाग्य, संपत्ती आणि समृद्धी देणारा गुरुग्रह ठराविक काळानंतर आपली राशी बदलण्याबरोबरच आपली स्थिती देखील बदलत राहतो. यावेळेस गुरु मेष राशीमध्ये आहे. ज्योतिषशास्त्रानुसार एक मे दोन हजार चोवीसपासून गुरु शुक्र राशीतून वृषभ राशीमध्ये प्रवेश करेल आणि दोन दिवसांनी म्हणजेच दोन मे रोजी रात्री दहा वाजून आठ मिनिटांनी गुरुचा याच राशीमध्ये अस्त होईल. वृषभ राशीमध्ये गुरुचे अस्त होणे हे अनेक राशींसाठी फायदेशीर ठरू शकते. आपण पाहणार आहोत गुरुच्या अस्तामुळे कोणत्या राशींना विशेष असे फायदे होतील. गुरुच्या अस्तामुळे फायदा होऊ शकणारी प्रथम राशी म्हणजे मेष ही राशी होय. मेष राशीच्या दुसऱ्या घरामध्ये गुरु अस्त होणार आहेत. ज्या राशीच्या लोकांच्या जीवनावर गुरुच्या अस्ताचा फारसा नकारात्मक प्रभाव पडणार नाही, तर गुरुचा शुभ प्रभाव त्यांच्यावर पडेल. या राशीच्या लोकांना त्यांच्या आयुष्यामध्ये सुख आणि समाधान अनुभवास मिळू शकते. मेष राशीच्या लोकांना नोकरीच्या चांगल्या संधी चालून येऊ शकतील, तर जे लोक नोकरीमध्ये असतील अशा लोकांना कामाच्या ठिकाणी कामाची प्रशंसा होऊन वेतनवाढ, बोनस किंवा एखादी मोठी जबाबदारी सोपवली जाऊ शकते. व्यवसायाबद्दल बोलायचे झाल्यास तुम्हाला तुमच्या व्यवसायातून भरपूर नफा मिळू शकतो. याशिवाय अनेक मार्गांनी तुम्हाला चांगले आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. या काळामध्ये तुम्ही भविष्यासाठी उत्तम बचतसुद्धा करू शकाल. याचप्रमाणे गुरुचा अस्त मेष राशीच्या लोकांना उत्तम आरोग्य बहाल करू शकतो.
गुरुच्या अस्ताचा फायदा होणारी दुसरी राशी म्हणजेच कर्क राशी होय. कर्क राशीच्या लोकांसाठी सुद्धा गुरुची स्थिती अत्यंत फायदेशीर ठरू शकते. या राशीच्या अकराव्या घरामध्ये गुरुग्रह स्थित आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांच्या जीवनात हळूहळू सकारात्मक बदल दिसून येतील. कर्क राशीच्या लोकांचे प्रयत्न आता त्यांना चांगली फळे देऊ शकतील. स्वतःचा व्यवसाय असणाऱ्या लोकांना सुद्धा व्यवसायामध्ये शुभ फळे प्राप्त होतील. त्याचप्रमाणे तुम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये चांगले यश मिळू शकते. प्रदीर्घ काळापासून प्रलंबित तुमची कामे आता सुरळीतपणे पार पडतील. गुरुच्या कृपेने दीर्घकाळापासून तुम्हाला असलेल्या आरोग्य समस्या आता दूर होऊन तुम्हाला उत्तम आरोग्य लाभेल. याशिवाय कौटुंबिक वातावरण सुखाचे राहून तुम्हाला उत्तम वैवाहिक जीवनाचा लाभ होईल. त्याचप्रमाणे तिसरी नशीबवान राशी म्हणजे तूळ राशी होय. तूळ राशीच्या लोकांसाठी सुद्धा गुरुची स्थिती अतिशय अनुकूल असेल. त्याचप्रमाणे या राशीच्या आठव्या भावामध्ये गुरुचा अस्त होणार आहे. त्यामुळे तूळ राशीच्या लोकांना नोकरी आणि व्यवसायामध्ये चांगले परिणाम मिळण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे तूळ राशीचे जे लोक नोकरीच्या शोधामध्ये असतील अशा बेरोजगारांना उत्तम कामाची संधी प्राप्त होऊ शकते. व्यवसायाशी संबंधित लोकांना व्यवसायामधून सुद्धा उत्तम नफा मिळू शकतो. तूळ राशीच्या लोकांना अनपेक्षितपणे आर्थिक लाभ होऊ शकतील. त्याचप्रमाणे जे लोक प्रेमात असतील अशा तूळ राशीच्या लोकांना प्रेमसंबंधामध्ये उत्तम गोडवा लाभेल. त्याचप्रमाणे अविवाहित लोकांना गुरुचा अस्त चांगले लग्न.